नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवायला अतिशय सोपं, कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणारा मटणाचा आळणी रस्सा म्हणजेच मटणाची उकड कशी बनवायची ते पाहणार आहोत. घरातील लहान मुलांना किंवा आजारी व्यक्तींना या पद्धतीने तुम्ही आळणी रस्सा बनवून देऊ शकताय. फार पौष्टिक असा आहे. त्याचबरोबर झणझणीत तांबड्या रश्श्यासोबत आळणी रस्सा हे कॉम्बिनेशन फारच छान आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आळणी रस्सा बनवण्यासाठी अर्धा किलो मटण घेतले आहे. मटण मी स्वच्छ धुवून निथळून घेतले आहे. तुम्ही इथे मटणाऐवजी चिकनही वापरून आळणी रस्सा बनवू शकताय. सुरुवातीला मटण मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी यात मी अर्धा चमचा हळद घालत आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठसुद्धा घालत आहे. इथे मी लागणारे सगळे मीठ आत्ताच वापरले आहे. आता यात दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालूया. हातानेच मटणाला सर्व साहित्य चोळून घेऊया आणि वेळ असेल तर अर्धा तास हे मटण मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून देऊया. मटण मॅरिनेशन होतंय तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे किसलेले सुके खोबरे घेऊयात. त्याचबरोबर आठ ते दहा लसूण पाकळ्या व अर्धा इंच आल्याचे काप घेतले आहेत. आता हा मसाला पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. वाटण बारीक करताना पाणी वापरायचे नाही आणि म्हणूनच खोबऱ्याचे काप न वापरता ते किसून घ्यायचे आहे. आता हे वाटण तयार झाले आहे. यानंतर मटण फोडणी देऊया. त्यासाठी एका पातेल्यात एक मोठा चमचा तेल घेत आहे. तेल चांगले गरम झाले की यात फ्लेवरसाठी थोडे खडे मसाले घालूया. इथे मी एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्राची पाने, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंगा व दोन हिरवी वेलची घेतली आहे. यातील एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तर घातला नाही तरी चालेल. हे खडे मसाले थोडेसे परतून घेऊया. यानंतर यात घालूया बारीक चिरलेला कांदा. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतले आहेत. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. अगदी तीन ते चार मिनिटात कांदा छान परतला जातो. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. आता कांदा असा परतला की यामध्ये घालूया तयार केलेले वाटण. वाटण सुद्धा छान परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चा वास निघून जाईल. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. घातलेलं सगळं साहित्य चांगलं परतून झालं आहे. आता मॅरिनेट केलेले मटण यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आता हे मटण चांगले तेलात परतून घ्यायचे. मटणाला स्वतःचे अंगचे पाणी सुटेपर्यंत पाच ते सहा मिनिटे चांगले परतायचे आहे. गॅस मीडियम टू हाय ठेवला आहे. हे पहा, पाच ते सहा मिनिटे झाली आहेत. आता गॅस स्लो करून या पातेल्यावर एक खोलगट ताट ठेवूया. आता या ताटात दोन ग्लास मी पाणी घालत आहे. आता लो फ्लेमवरती हे दहा मिनिटे मटण वाफवून घ्यायचे आहे. या प्रकारे मटण वाफवून घेतल्यामुळे मटणाचा मस्त असा फ्लेवर रश्श्यात उतरतो. हे पहा, दहा मिनिटे झाली आहेत. झाकण काढून बघूया. मटणाला स्वतःचेच पाणी सुटले आहे. थोडेसे हलवून घेऊया. आता या ताटातील गरम पाणी घालायचे आहे. आपल्याला रश्श्यात कुठेही थंड पाणी वापरायचे नाही, यासाठी ताटातीलच गरम पाणी वापरायचे आहे. आता पुन्हा एकदा तीच प्रोसेस करायची आहे. ताटात आणखीन दोन ग्लास पाणी घेऊया. पुन्हा दहा मिनिटे हे मटण शिजवून घेऊया. गॅस लो ठेवूनच शिजवायचे आहे. हे पहा, दहा मिनिटांनंतर पुन्हा ताटातील गरम पाणी मटणात घालूया. या पद्धतीने मटण शिजवून घ्यायचे आहे. आता यानंतर रस्सा उकळू लागला की यात तुम्हाला जितका अळणी रस्सा हवा त्यानुसार यात तुम्ही गरम पाणी घालायचे आहे. यात मी आणखी दोन ते तीन ग्लास गरम पाणी घालून घेत आहे. आपण हा रस्सा पातेल्यात शिजवत आहोत, त्यामुळे मटण शिजण्यासाठी बराच वेळ लागतो. जर तुम्ही कुकरचा वापर करणार असाल तर या स्टेजला तुम्ही तीन ते चार शिट्ट्या करून घ्या. पण महत्त्वाची टीप, तुम्हाला अळणी रश्श्याची चव वाढवायची असेल तर हा रस्सा तुम्ही पातेल्यातच बनवा, म्हणजे त्याची चव आणखीन वाढेल. आता रश्श्याला उकळी आली की यावर पुन्हा ताट ठेवा. यात दोन ग्लास पाणी घ्या. आता हा आळणी रस्सा स्लो टू मीडियम गॅसवरती तीस ते पस्तीस मिनिटे मटण शिजेपर्यंत शिजवून घ्या. मटण शिजवताना असे ताट ठेवले की मटण पटकन शिजते. हे पहा, तीस ते पस्तीस मिनिटे झाली आहेत. झाकण काढून बघूया. रस्सा चांगला उकळत आहे. यातील मटणही छान सॉफ्ट असे शिजले आहे. आता यात वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया व आणखीन दोन मिनिटे तसाच गॅसवर ठेवूया. हे मटण शिजण्यासाठी पंचेचाळीस ते पन्नास मिनिटे लागली आहेत. पण असे पातेल्यात ते शिजवल्यामुळे आळणी रस्सा मात्र खूपच टेस्टी असा होतो. तर तयार आहे पौष्टिक टेस्टी असा गरमागरम मटणाचा आळणी रस्सा म्हणजेच मटणाची उकड. यातील मटणाचे पीस तुम्ही वापरून सुके मटणही बनवू शकताय. त्याचबरोबर यापासून तांबडा रस्साही बनवू शकताय. मटणाच्या झणझणीत थाळीसोबत असा टेस्टी व पौष्टिक मटणाचा आळणी रस्सा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.